कधीकाळी सहकाराचा आदर्श असलेल्या डॉक्टर तनपुरे साखर कारखाना सध्या अखेरच्या घटका मोजतोय. न्यायालयीन लढाईनंतर आता कारखान्याची निवडणूक होत आहे. कारखाना बिनविरोध करण्याच्या प्रयत्नांना यश न आल्याने अखेर 3 पॅनलमध्ये घमासान होणार आहे. 31 मे रोजी कारखाना संचालक मंडळाच्या 21 जागांसाठी निवडणुकीत उतरलेल्या 56 उमेदवारांचे भविष्य मतपेटीत बंद होणार आहे. जनसेवा मंडळ, शेतकरी विकास मंडळ आणि कारखाना बचाव कृती समितीत ही लढाई होणार आहे. आमदार शिवाजी कर्डिले, माजी खासदार सुजय विखे व माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे निवडणुकीतून बाजूला दिसत असले तरी या नेत्यांच्या आदेशावर निवडणुकीचा निकाल ठरणार आहे. काय चाललंय तनपुरे कारखाना निवडणुकीत? कसं रंगतंय युद्ध? क्रॉस वोटिंगची शक्यता कशी वाढली आहे? याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. एकेकाळी ऐश्वर्य संपन्न असलेला तनपुरे कारखाना सध्या बंद आहे. तनपुरे यांच्या नावाने असलेला हा कारखाना माजी खासदार प्रसाद तनपुरे, त्यानंतर धुमाळ व विखे पाटील यांनी चालवला. काही काळानंतर प्रसाद तनपुरे यांनी या कारखान्यातून अंग काढून घेत वांबोरीला खासगी कारखाना सुरू केला. नंतरच्या काळात शिवाजीराव कर्डिले आमदार झाल्यावर त्यांनी जिल्हा बँकेतून कारखान्याला कर्ज मिळवून दिले. माजी खासदार सुजय विखे यांनीही हा कारखाना सुमारे 7 वर्ष सांभाळला, परंतु त्यानंतरही अंतर्गत कुरघोड्यांमुळे हा कारखाना बंद पडला. या कारखान्याकडे स्वतःची शेकडो एकर जमीन आहे. शिवाय स्वतःच्या मालकीचे श्री विवेकानंद नर्सिंग होम, श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ, श्री लक्ष्मीनारायण औद्योगिक प्रशिक्षण संस्था व ट्रस्ट, पेट्रोल पंप अशा अनेक सुस्थितील संस्था आहेत. परंतु कारखाना सध्या बंद आहे. त्याच्यावर शेकडो कोटींचे कर्ज आहे. कामगारांचे कोट्यावधींचे देणे आहे. हा कारखाना सभासदांच्या ताब्यात राहावा यासाठी मोठी न्यायालयीन लढाई लढण्यात आली. त्या लढाईला यश येऊन अखेर कारखान्याची निवडणूक जाहीर झाली. निवडणूक बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न झाले, परंतु त्याला यश आले नाही. आता 31 मे रोजी या कारखान्याचे इलेक्शन होत आहे. त्यासाठी 3 पॅनलचे 56 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. या निवडणुकीत जनसेवा मंडळाचे प्रमुख व बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली एक पॅनल आहे. अरुण तनपुरे हे माजी खासदार प्रसाद तनपुरे यांचे बंधू व माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांचे चुलते आहेत. हा कारखाना आम्ही सुरू करू असा शब्द त्यांनी सभासदांना व कामगारांना दिलाय. बाजार समितीप्रमाणे आम्ही कारखान्यातही पारदर्शक कारभार करू असे ते सांगत आहेत. दुसरा पॅनल आहे शेतकरी विकास मंडळाचा. शिवसेना शिंदे गटाचे नेते राजूभाऊ शेटे यांच्या नेतृत्वाखाली हा पॅनल निवडणुकीला सामोरे जात आहे. तर कारखाना कृती समितीने स्वतंत्र पॅनल केला आहे. कारखान्याचे माजी अध्यक्ष व कारखान्याची बऱ्याच काळ सत्ता राहिलेले स्वर्गीय रामदास पाटील धुमाळ यांचे पुतणे व अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते अमृत धुमाळ पाटील यांच्या पॅनलचे 13 उमेदवार निवडणूक लढवत आहेत.
एक अपक्ष उमेदवारही आहे. राहुरी कारखाना ही राहुरीची कामधेनू समजली जाते. सध्या ही कामधेनू संकटात आली आहे. त्यामुळे जो कारखाना चालविण्यास सक्षम असेल त्याच्यावर सभासद विश्वास ठेवणार आहेत. सध्या राज्यात महायुतीची सत्ता आहे. सत्ताधाऱ्यांच्या सहकार्याशिवाय हा कारखाना संकटातून बाहेर येणार नाही. त्यामुळे विखे कर्डिले यांनी मनावर घेतले तरच कारखान्याला ऊर्जित अवस्था प्राप्त होणार आहे. मात्र या दोन्ही नेत्यांनी कारखाना निवडणुकीतून माघार घेतली. त्यामुळे महायुतीचे तालुक्यातील कार्यकर्ते व सभासद सध्या द्विधा मनस्थितीत आहेत. तिन्ही पक्षांच्या प्रचारात महायुतीचे कार्यकर्ते असल्याच्या चर्चा आहेत. दुसरीकडे शेतकरी विकास मंडळाचे नेते राजू शेटे यांच्या बॅनरवर महायुतीच्या नेत्यांचे फोटो आहेत. शिवसेना शिंदे गटाची पूर्ण ताकद राजू शेटे यांच्या पाठीशी आहे. जर शेवटच्या क्षणाला आमदार कर्डिले व विखेंनी राजू शेटे यांना ताकद दिली तर कारखान्यावर शेतकरी विकास मंडळाची सत्ता येईल असे गणित मानले जात आहे. दुसऱ्या बाजूने विचार केला तर जनसेवा मंडळाचे अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली गावागावातील सोयऱ्या धायऱ्याचे राजकारण डोळ्यासमोर ठेवून काही स्थानिक नेत्यांना संचालक मंडळाच्या निवडणुकीत उमेदवाऱ्या दिल्या जात आहेत. त्यामुळे मतदार कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता असला तरी नातेगोते लक्षात घेऊन मतदान होण्याची शक्यताही वाढली आहे. त्यामुळेच पॅनल टू पॅनल मतदान होण्याऐवजी क्रॉस वोटिंग होण्याची शक्यताही दिसत आहे. कारखाना कृती समितीनेही सभासदांना साथ घालण्याचे काम सुरू केले आहे. ऐनवेळी फक्त 13 उमेदवार देता आलेल्या कारखाना कृती समितीने निवडणुकीत मात्र रंगत आणली आहे. विखे कर्डिले शेवटच्या क्षणी कुणाला साथ देणार? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.